सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण गेल्या दोन व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ यांच्या प्रकट दिन आणि कर्दळीवन ते त्यांचा अक्कलकोटमध्ये झालेला प्रवेश इथपर्यंत कथा ऐकली आहे. त्यानंतर आता या व्हिडिओमध्ये आपण स्वामींनी अक्कलकोटमध्ये प्रवेश पहिल्यांदा प्रवेश घेतल्यानंतर त्यांनी खंडोबाच्या मंदिरामध्ये वास्तव्य केले. त्यानंतर त्यांनी त्यांचा आवडता शिष्य म्हणजे चोळप्पा यांच्या घरी वास्तव्य केले. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आल्यानंतर ज्यांना निस्वार्थपणे सेवा करण्याचे सद्भाग्य लाभले असेल तर ते कोणाला असेल तर ते फक्त चोळप्पाला. स्वामी समर्थ जेव्हा अक्कलकोटमध्ये प्रथम आले तेव्हा ते चोळप्पाच्या घरी प्रथम आले व तेथेच ते प्रथम जेवणही केले. अक्कलकोटमधील सुरुवातीच्या काळात स्वामींचे अधिक अधिक वास्तव्य चोळप्पाच्या घरी झाले. तेथील वास्तव्यात चोळप्पा स्वामींचे अंतरंग शिष्य बनले. ते त्यांच्या वाड्यामध्येच राहत होते. स्वामींच्या बाललीला लीलांचा त्रास होत असूनही चोळप्पाने त्याकडे कौतुकानेच पाहिले. त्यासाठी त्यांनी कुटुंबाचा रोषही पत्करला. चोळप्पाचे आयुष्यात घडलेले काही प्रसंग आहेत, त्यातील काही प्रसंग आपण पाहणार आहोत. एक दिवस स्वामींनी चोळप्पाची खूप कठीण परीक्षा घेतली. स्वामी घरातून निघून हसापूर गावाकडे निघाले. चोळप्पा नेहमीप्रमाणे सावलीसारखे त्यांच्या पाठीमागे चालू लागले. समर्थ एकदम रागून चोळप्पास म्हणाले, आम्ही संन्यासी, तुम्ही आमच्या पाठीमागे येऊ नये. आपण आपला प्रपंच सांभाळावा. चोळप्पाच्या डोळ्यातून अश्रुपात होऊ लागला व काकुलतीला येऊन हात जोडून स्वामींना म्हणाले, महाराज, मी घरदार सोडील पण श्रीचरण कधीच सोडणार नाही. त्याची ही दृढ श्रद्धा पाहून स्वामींनी आपल्या पायातील खडावा चोळप्पाचे अंगावर फेकून त्यास त्याची पूजा करण्यास सांगितले. चोळप्पाने अत्यंत आनंदाने त्या चरणपादुका घेऊन घरी आला आणि त्याची पूजा करण्यास सुरुवात केली. अनेकांचे व्याधी, निरसन, संकट या पादुकाच्या दर्शनाने दूर झाले. आजही या पादुका चोळप्पाच्या वंशांच्या ताब्यात असून समाधी मठात दर्शनासाठी उपलब्ध आहेत. याच्यावरून आपल्याला चोळप्पा आणि स्वामी यांच्यामध्ये असणारे दृढ नाते दिसून येते. त्यानंतर चोळप्पा यांच्यासोबत झालेली एक दुसरी कहाणी म्हणजे एकदा चोळप्पाच्या बायकोच्या हाताला विंचू चावल्याने ते ओरडू लागली. ते ऐकून स्वामींनी चटकन आपला जोडा त्यांच्याकडे फेकला व हातात धरून ठेवण्यास सांगितले. तिने तसाच करण्याच्या तसंच केलं. त्यानंतर वेदना कमी होऊ लागल्या. तिला वाटले बरे होऊ लागले म्हणून हातातून जोडा काढताच पुन्हा प्रचंड दुःख होऊ लागले. तेव्हा हात पुन्हा जोड्यात घालून ती तशीच झोपी गेली. नजीक आली होती. परंतु समर्थ खोलीचे दार कुणालाच लावू देत नव्हते. त्यांनी मडक्याच्या उतरंडी उतरून घरभर पसारा करून ठेवला. येसुबाईची डिलिव्हरी होऊन कन्यारत्न झाले. जणू समर्थांनी आपल्या कृतीतून कन्यारत्न प्राप्त होणार आहे हे सुचू सुचत सुचवित होते. वरील सर्व प्रसंग आपण पाहिले तर याच्यावरून एकच लक्षात येते की चोळप्पा स्वामीचरणी असलेली दृढ विश्वास प्रकट होतो. चोळप्पांनी समर्थांची अनन्यभावे सेवा केली. समर्थांनी घेतलेल्या प्रत्येक परीक्षेमध्ये ते उत्तीर्ण झाले. असे स्वामी आणि शिष्याचे नाते होते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ.
विना कोणी जाणता न झाला, गुरुविना कोणी जाणता न झाला, गुरुविना.